नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. बाप से बेटा सवाई असं म्हटलं जातं. हे वाक्य आपण बीडच्या वाल्मिक कराडच्या मुलाबाबतीत बोलतोय. सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील प्रमुख आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. तर या हत्याकांडामध्ये वाल्मिक कराड हा सूत्रधार असल्याचं बोललं जात आहे. वाल्मिक कराड हा कोणताही बडा नेता नाही, मात्र नेता घडवण्याची आणि नेता बनवण्याची ताकद त्याच्या गुंडगिरीमध्ये आहे. कारण तो बीड जिल्ह्याचा डॉन असल्याचं आता समोर आलंय. वाल्मिक कराड याचे गुन्हेगारी विश्व, त्याची साखळी किती मोठी आहे हे खुलासे आता रोज होत आहेत. वाल्मिक कराड हा दाऊदपेक्षाही मोठा गुंड आहे हे आता सर्वांनीच मान्य केलंय. पण त्याचा मुलगा देखील याच गुंडगिरीतून मोठा होताना दिसतोय. बीड जिल्ह्यातील सामाजिक परिस्थितीला गुन्हेगारांनी किती पोखरलं, त्यातून लोकांना किती दडपशाही ठेवलं याचं वास्तव म्हणजे बीड जिल्हा आहे. याच बीडची कीड आता सोलापूरला देखील लागल्याचं समोर आलं आहे. सुशील कराड, वाल्मिक कराडच्या गुन्हेगारीचा वारसदार पोरगा, ज्यानं त्याच्याकडे मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीच्या सोलापूरच्या राहत्या घरी जाऊन त्याच्या डोक्याला बंदूक लावत धमकावलं आणि मारहाण केली आहे. या मॅनेजरच्या घरामध्ये त्याची पत्नी, मुलं हे मागील काही दिवसापासून भयंकर टेन्शनमध्ये राहतात. कारण याच मॅनेजरच्या घरी वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड, त्याचे दोन साथीदार मित्र यांनी या परिवाराच्या डोक्यावर बंदूक लावत एवढा पैसा तू कुठून आणला याचा जाब विचारत त्यांना मारहाण केली आहे आणि त्यांच्याकडे असणारी दोन कार, दोन ट्रक आणि परळीतील जागा, फ्लॅट पुन्हा बळजबरीनं घेतल्याचं बोललं जात आहे. अशी तक्रार देखील मॅनेजरच्या पत्नीनं पोलीस स्टेशनला दाखल केली. मात्र पोलिसांकडून न्याय मिळत नसल्याने पीडित महिलेने सोलापूरच्या जिल्हा सत्र न्यायालयात धाव घेतली आहे. त्यामुळे या प्रकरणाची सुनावणी येत्या 13 जानेवारीला होणार असल्याने वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड आता चांगलाच अडचणीत येणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे बीडची कीड सोलापूरला लागली असल्याने गुन्हेगाराची ही आग लवकर थांबली नाही तर या आगीत सोलापूर देखील पुन्हा पेटेल अशी भीती व्यक्त होत आहे.